जिओ जीवस्य जीवनम चॉईस टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मुख्य असलेले कैलासवासी राजेंद्र देसरडा यांच्या प्रथम संथारा स्मरण दिनानिमित्त देसरडा परिवाराकडून चिंचवड गांधी पेठेत विविध सामाजिक उपक्रम पार पडले.
चिंचवड गावातील आदर्श व्यक्तिमत्व, ज्येष्ठ उद्योजक, चॉईस टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मुख्य मालक असलेले कैलासवासी राजेंद्र देवीचंदजी देसरडा यांच्या संथारा स्मरण दिन वर्षपूर्तीच्या संध्यावर हिंजवडी येथील मदर तेरेसा वृद्धाश्रम येथील मतिमंद, विकलांग आणि शारीरिक असक्षम लोकांना सामाजिक भान ठेवून कैलासवासी राजेंद्र देवचंदजी देसरडा यांच्या स्मरणार्थ स्नेहभोजन आयोजित करण्यात आलं. चॉईस टूर्स अँड ट्रॅव्हल्स ही गेली अनेक वर्ष सामाजिक कार्यात तन मन धनानं सेवा करत आहे. यात पत्नी सुनीता राजेंद्र देसरडा, मुलगा सिद्धिल राजेंद्र देसरडा आणि परिवार. राजेंद्र देसरडा यांनी चालू केलेलं सामाजिक कार्य आणि चॉईस टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा वारसा पुढे चालवत आहेत.
जय जिनेंद्र. मी सुनीता राजेंद्र देसरडा. आमचं चॉईस टूर्स अँड ट्रॅव्हल्स गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही चिंचवड गावात काम करतो. माझे मिस्टर प्रत्येक संघाला जेव्हा चातुर्मास नसायचा तेव्हा चार चार महिने फ्री सर्व्हिस द्यायचे. तर आता मी पण म्हणजे आज त्यांच्या एक वर्षाच्या संतारा स्मृती प्रित्यर्थ जाप ठेवला होता, त्याच्यासाठी सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थितीत राहिले, त्यांच्याबद् त्यांच्याबद्दल मी आभार मानते. यांचे देश यांचे जे समाजसेवेचे व्रत आहे ते अखंडपणे पुढे भविष्यात माझ्या हातून घडो एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
आज माझ्या वडिलांचं प्रथम पुण्यस्मरण आहे. त्यांनी जे समाजासाठी कार्य केलं आहे आणि जैन संघटनेसाठी जे काम केलं आहे ते उल्लेखनीय आहे. त्यांनी आम्हाला जे केलं ते खूप मोठं काम आहे. अशीच प्रेरणा द्यावी आणि त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून आम्ही पुढे प्रगती करावी अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करते.
त्या माझे स्नेही, आज आमचे मित्र राजेशजी देसरडा यांच्या संतावर दर्शन संतारा वृत्ती झालेली आहे, वर्ष आलेलं आहे. आज त्यांच्या स्नेहीसाठी आज त्यांनी जो जाप घेतलेला आहे भक्तामर जाप, त्या भक्तामर जापसाठी जे चिंचवड गावातील सर्व स्नेही व त्यांचे नातेवाईक सर्व मंडळी इथे त्यांचा जाप पुरवण्यासाठी आले होते. त्यांची जाप पुरवणी झाली आणि तसेच आज राजेश देसरडा यांचं कामाच्या बाबतीत काय सांगायचं नाही. आज जैन समाजाचे ते मोठे माजी उपाध्यक्ष होते आणि आज जैन समाजासाठी त्यांनी भरपूर काम व कार्यवाह केले केलेला आहे. हा त्यांचं त्यांच्याबद्दल किती बोलावं तेवढं कमी आहे, कारण आज त्यांचे स्नेही, आज त्यांचे नातेवाईक सर्व त्यांच्या शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेत. खास त्यांच्या संतावर्धनची झाले, त्यांच्या संतांचा लाभ घेण्यासाठी.
नमस्कार. वर्धमान स्थानकवासी श्रावक संघ चिंचवड गाव.
आज आठ तारखेपासून आमच्याकडे चिंचवड गावामध्ये भक्तांबर संकुलचा जाप अठ्ठेचाळीस दिवस चालणार आहे. त्याच्यात सर्व लोकांनी, श्रावक महिलांनी चांगली उपस्थिती दिली. आणि तसंच आज आमच्या आज दिनांक सव्वीस जुलै रोजी राजेंद्र देसर्डा यांना एक वर्ष झालं, त्याबद्दल संघातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
प्रतिनिधी Dadarao Adhav, N T V news Marathi, Pimpri Chinchwad, Pune.